अनेक संतांच्या रचना यासुद्धा नाट्यसंगीताच्या त्या संगीत नाटकाच्या व्यासपीठावर आल्या, रंगमंचावर आल्या आणि प्रचंड प्रसिद्धी पावल्या. पैकी ज्ञानेश्वर माऊलींची ही फार सुंदर रचना आहे, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. कान्होपात्रा नाटकामध्ये हे गाणं म्हणजे अभंग गायला जात असे, स्वतः बालगंधर्व कान्होपात्रेची भूमिका करत. पण बऱ्याचशा तालमी झाल्या आणि आता नाटक करायची वेळ आली. अशा वेळी लक्षात आलं की कान्होपात्रेनं झांज टाळ वाजवत ते गाणं म्हणणं अपेक्षित आहे. अरे बापरे, त्याची तर सवय नाही. अलीकडचा काळ असता तर आपण म्हटलं असतं, घ्या भागवून, टाळाला घ्या कोणतरी बॅकग्राऊंड, आम्ही गाऊ. पण तसं केलं नाही त्यांनी. प्रयोग काही काळ पुढे ढकलला, दर गुरुवारचं भजन सुरू केलं आणि त्या भजनामध्ये टाळ वाजवून गाण्याची सवय केली, सराव केला आणि मगच ते नाटक रंगभूमीवरती आलं. एखाद्या गोष्टीसाठी समर्पण करायचं म्हटलं म्हणजे ते कशा तऱ्हेनं करायचं याचे सुद्धा हे सगळे वस्तुपाठच होते. तेव्हा बालगंधर्वांसारखी माणसं असोत, नाही तर मास्टर दीनानाथांसारखी असोत, त्यांनी खरंच आपल्या रसिकतेचा संसार सुखाचा केला यात संशय नाही. ते कान्होपात्रेच्या मुखी असणार. पण ज्ञानेश्वर माऊलींची रचना ऐकूया, अवघाची संसार सुखाचा करीन.
अवघाची संसार, अवघाची संसार, अवघाची संसार, अवघाची संसार, अवघाची संसार सुखाचा करीन. अवघाची संसार सुखाचा करीन. आनंदे भरीन, आनंदे भरीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. अवघाची संसार, अवघाची संसार सुखाचा.
करीन संसार सुखाचा करीन, संसार सुखाचा करीन अवघाची संसार. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, सर्व सुकृताचे, सर्व सुकृताचे, सर्व सुकृताचे, सर्व सुकृताचे, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन. क्षेम मी देईन, क्षेम मी देईन, क्षेम मी देईन, क्षेम मी देईन परब्रह्म अवघाची संसार सुखाचा करीन, संसार सुखाचा करीन, संसार सुखाचा करीन अवघाची संसार, अवघाची संसार. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे, जाईन गे, जाईन गे माये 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 जाईन गे माये, तया पंढरपुरा, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा. आपुलिया अवघाची संसार, बाप रखुमा देवीवरू विठ्ठलाचे भेटी, बाप रखुमा देवीवरू, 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 बाप रखुमा देवीवरू विठ्ठलाचे भेटी, बाप रखुमा देवीवरू विठ्ठला. माय बापा, माय बापा, माय बापा, माय बापा, माय बापा, माय बापा माय बापा माय बापा माय बापा माय बापा बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाचे भेटी आपुलिये संसाठी आपुलिये संसाठी आपुलिये संसाठी आपुलिये संसाठी आपुलिये संसाठी आपुलिये संसाठी येऊन ठेला अवघाची संसार अवघाची संसार अवघाची संसार अवघाची संसार सुखाचा करीन अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन आनंदे भरीन तिन्ही लोक अवघाची संसार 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 अवघाची संसार.